नमस्कार, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. नवरा बायको हे काम करू लागले तर समजून जा, तिसऱ्या व्यक्तीची झाली आहे संसारात एंट्री. पार्टनर खेळतोय तुमच्याशी माइंड गेम. जेव्हा तुम्ही एखाद्याशी नाते जोडता तेव्हा त्या व्यक्तीने तुमच्याशी एकनिष्ठ किंवा लॉयल राहावे अशी तुमची अपेक्षा असते. पण अनेकदा असे घडतच नाही. लोक खेळ खेळतात आणि प्रत्येक क्षणी आपल्या जोडीदाराला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. नाते घट्ट राहावे असे वाटत असेल तर त्यात दोन्ही बाजूने प्रामाणिकपणा अपेक्षित असतो असे म्हणल्यास वावगे ठरणार नाही. पण कधीकधी असे असूनही काही लोक रिलेशनशिपमध्ये एकटे राहतात. हे बहुतेक तेव्हा घडते जेव्हा संपूर्ण समर्पण आणि मनापासून नातेसंबंध टिकवून ठेवल्यानंतरही जोडीदाराकडून प्रतिसाद मिळत नाही. अशा परिस्थितीत माणूस उद्ध्वस्त तर होतोच, पण इतकं प्रेम आणि आपुलकी असूनही काय चुकतंय ते समजत नाही. बरं, बऱ्याचदा कारण विवाहाबाह्य अनैतिक संबंधाशी संबंधित असते. मात्र अनेक प्रकरणांमध्ये भावनिक फसवणूकही समोर येते. खरं तर नातेसंबंधातील भावनिक फसवणूक तेव्हा दिसून येते जेव्हा विवाहित व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीशी जवळीक साधते. अर्थात ही जवळीक लैंगिकच किंवा शारीरिकच असते असे मुळीच नाही. अनेक वेळा व्यक्ती मन मोकळे करण्यासाठी आणि गोष्टी शेअर करण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीला निवडतात, जो त्याच्यासारखा स्वभावाचा असेल, जो त्यांना वेळ देत असेल, त्यांचं बोलणं किंवा मत मान्य करत असेल. अशा व्यक्ती मग जोडीदारापेक्षाही जवळचा वाटू लागतो. त्यामुळे जोडीदाराला भावनिक फसवणूक झाल्यासारखे वाटणे साहजिक आहे. अशावेळी काही गोष्टी असतात ज्या संकेत देतात की तुमचा पार्टनर तिसऱ्या व्यक्तीच्या जवळ आहे आणि तुम्हाला फसवत आहे. एक म्हणजे महत्त्व न देणे. जेव्हा तुम्हाला असे वाटू लागते की तुमचा पार्टनर तुम्हाला महत्त्व देत नाही, तेव्हा समजून घ्या की तुमच्या नात्यात पूर्वीसारखे काही राहिले नाही. तुमचे नाते दिवसेंदिवस खराब होत आहे. तुमचा जोडीदार एखाद्या गोष्टीसाठी पूर्वी द्यायचा तसे योगदान देत नसेल तर समजून घ्या की आता त्याच्यासाठी तुमची किंमत आता नगण्य आहे. तुमच्या नाराजीने आता त्यांना काही फरक पडत नाही. या काळात तुम्ही स्वतःबद्दल वाईट विचार करायला लागता. तुमच्या जोडीदारासाठी तुम्ही योग्य व्यक्ती नाही असे तुम्हाला वाटू लागते. दुसरं म्हणजे गोष्टी लपवायला सुरुवात करणे.
जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्यापासून काही गोष्टी लपवू लागतो तेव्हा तुम्हाला हे समजले पाहिजे की आता तुम्हाला तुमच्या नात्यात सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कारण तुमच्या नाराजीचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नसतो. कोणत्याही परिस्थितीत तुमचा पार्टनर त्या तिसऱ्या व्यक्तीशी आपली मैत्री संपवण्यास तयार नसेल तर याचा अर्थ असा होतो की त्याला ती व्यक्ती महत्त्वाची आहे. अनेकदा केवळ दाखवायला त्या तिसऱ्या व्यक्तीशी बोलणे सोडले जाऊ शकते. अशावेळी थेट विश्वास दाखवण्याची चूक करू नका. तिसरं म्हणजे अचानक बदल दिसणे. तुमचा जोडीदार अचानक बदलत आहे असे तुम्हाला अचानक वाटत असेल तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. याचे कारण असे की त्याचे मन आता तिसऱ्या व्यक्तीशी जोडले गेले असल्याची शक्यता आहे. अचानक वजन कमी करण्यासाठी झटणे, व्यायाम करण्याची इच्छा दाखवणे आणि हेअरस्टाईल बदलणे, स्वतःला ग्रूम करण्यात जास्त वेळ घालवणे, आधी कधीच आवडत नसलेला छंद जोपासणे, खरं तर या सर्व लहान गोष्टी सूचित करतात की तो आता कोणा दुसऱ्याला इम्प्रेस करत आहे. चौथं म्हणजे मित्र आणि कुटुंब यांच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की भावनिकरित्या फसवणूक करणारी व्यक्ती आपल्या जोडीदाराला मित्र आणि कुटुंबापासून वेगळे करण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकते. तुमची ज्या व्यक्तींशी जास्त जवळीक आहे अशांमध्ये तो आपली इमेज खराब करण्याचा प्रयत्न करतो. तो त्याच्या मित्रांना आणि कुटुंबियांना विश्वास देतो की तुम्हाला आता नात्याची काळजी राहिलेली नाही. तो छोट्या भांडणांना मोठ्या वादात बदलतो. केवळ तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत नाही तर इतरांकडून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतो. पाचवं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जास्त काळ फोनवर घालवणे. जेव्हा तिसरी व्यक्ती आवडू लागते तेव्हा पार्टनर सतत फोनवर दिसू लागतो. मेसेज किंवा कॉलवर हसत राहणं किंवा रात्रंदिवस चॅटिंग हे काही वेगळंपण दिसलं तर नक्की सावध व्हा. अशावेळी शक्यतो तो माणूस बाथरूममध्ये जातानाही फोन सोबत घेऊन जाऊ शकतो, कारण त्याला भीती असते की तुम्ही फोन चेक केला तर. त्या माणसाला भले संसार आणि अफेअर दोन्हीही चलाखीने एकावेळी हाताळायचं असेल, पण नशिबाचे फासे फिरले तर सर्व उघडं पडू शकतं याची त्याला सतत भीती वाटत असते, जी त्याच्या चेहऱ्यावर दिसते. म्हणून असं काही वाटलं तर लगेच त्याच्या नकळत ॲक्शन घ्या. हातात पुरावे असल्याशिवाय कोणतेही आरोप लावणं कटाक्षाने टाळा. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.